नमस्कार, मी Suyash Tilak.
नमस्कार, मी Pallavi Ajay.
आणि आम्ही आत्ता तुम्हाला भेटायला आलो आहे आमच्या आदिशक्ती या नवीन मालिकेच्या सेटवरनं, जी सुरू होणार आहे 6 मेपासनं.
6 मेला
फक्त बोल बोल.
जी सुरू होणार आहे 6 मेला, सोमवार ते शनिवार रात्री 8:30 वाजता फक्त आणि फक्त आपल्या लाडक्या सन मराठीवर.
येस.
नक्की. सुयश आणि पल्लवी, प्रोमो तर खूप गाजत आहेत आणि लोकांचाही प्रतिसाद तुम्हालाही मिळत आहे. सो पहिले तर तुमच्या कॅरेक्टरबद्दल काय सांगाल की कसं कॅरेक्टर लोकांपर्यंत डिस्प्ले होणार आहे, कसं होणार?
मैत्रेयीचं कॅरेक्टर मी करते या मालिकेत आणि जेव्हा मला ब्रीफ केलं होतं कॅरेक्टरबद्दल तेव्हा मी मगाशी पण सांगितलं की प्रत्येकजण सांगताना असंच सांगतो की हे वेगळं आहे बरं का, आणि आपण ते ऐकतो आणि करताना असं होतं की वेगळं नव्हतं पण ठीक आहे, ओके. पण ह्या मालिकेच्या बाबतीत मला वेगळा अनुभव आला, कारण खरंच वेगळं पात्र आहे आणि वेगळं खूप कला म्हणजे माझी कस लागतीये, म्हणजे मला कधीच असे सीन करायला मिळाले नाहीत, ते करायला मिळत आहेत आणि खूप वेगवेगळ्या वयोगटातले सीन येत आहेत समोर, जे कधीच कोणाच्याही वाट्याला येत नाहीत. सो मला खूप छान वाटतंय. मैत्रेयी एक खूप छान स्वतंत्र मुलगी आहे, स्वतःच्या पायावर उभी असलेली मुलगी आहे. मालिका सुरू होते तेव्हा ती नुकतीच भारतात आलेली असते आणि तिथून जी काय कथा तिच्या अवतीभोवती घडते ती तिचा भाऊ, तिचे वडील या दोघांनी मिळून खूप छान त्यांचं प्रस्थ उभारलेलं असतं आणि ते खूप छान पद्धतीनं सांभाळतही असतात. आणि ही श्रीमंती जी आहे ती आपोआप गर्भश्रीमंत नाही आहेत, तर ते कष्टानं आणि मेहनतीनं मिळवलेलं आहे सगळं, ह्याची जाणीव तिला आहे. त्यामुळे तो तिच्या स्वभावात, ती झाक तिच्या स्वभावात पण दिसते आणि ते तिचं तिच्या वागण्यात पण दिसते. आणि ह्याच स्वभावाचा काय म्हणतात, दोन बाजू असतात नाही का, तर त्या इमोशनल स्वभावामुळे ती तिच्या सोबत काही गोष्टी घडतात आणि मग तिला जे काही फेस करावं लागतं आणि मग तिच्या पाठीशी जी आदिशक्ती उभी राहते. सो असं आहे कॅरेक्टर. ऐकताना खरं तर आताही तुम्हाला उथळ वाटत असणार, पण करताना आणि तुम्हाला बघताना खूप मजा येणार आहे आणि खरंच खूप वेगळी मालिका आहे आणि आम्ही सगळेच खूप मज्जा करतो या मालिकेत. सो I am sure तुम्हालाही सगळ्यांना मजा येईल.
नक्की. सुयश, तुझ्या.
वाव, मी खूप बोलले, मला खूप आनंद होतोय.
यशवर्धनचं कॅरेक्टर मी करतोय, जे गूढ आहे या मालिकेचं खरं तर, कारण ह्या मालिकेत तुम्हाला अनेक खलनायक बघायला मिळतील. काही खलनायक खूप टिपिकल वाटतील, काही खलनायक तुम्हाला खूप जास्त रागीट वाटतील. यशवर्धन हा जो आहे तो नायक आहे की खलनायक आहे हे मी आत्ताच रिव्हील नाही करणार. मालिका किंवा प्रोमोज बघून तुम्हाला एक आयडिया येत असेल की नक्की हा कसा आहे.
पण त्याच्या बरोबरीने खूप शेड्स आहेत, त्याच्या पर्सनॅलिटीमध्ये खूप मिस्ट्री आहे, खूप गूढ लपलेलं आहे त्याच्या एकंदरीत व्यक्तिमत्वामध्ये आणि तो प्रत्येकाला हँडल करत कसा स्वतःचं काम काढून घेतो किंवा तो स्वतःला जे हवंय ते मिळवून राहतो. मग बाय हुक ऑर बाय क्रुक तो ते काय कधी गोड बोलून करेल, कधी प्रेमाने करेल, कधी अतिशय कपटी वागून करेल. पण त्यामुळे तुम्हाला त्याचा अंदाज नाही बांधता येत. तो काही वेळेला इतका चांगला वाटतो, काही वेळेला अतिशय वाईट वाटतो, काही वेळेला त्याचा खूप राग येऊ शकतो, काही वेळेला त्याच्याबद्दल खूप दया वाटू शकते. सो असा तो खूप मिस्टेरियस असा यशवर्धन मला साकारायला मिळतोय आणि I am very excited की गेल्या काही प्रोजेक्ट्समध्ये मला अशा पद्धतीची वेगळी छटा असलेली निगेटिव्ह कॅरेक्टर्स करायला मिळत आहेत, जी एक्सप्लोअर करताना मला एक कलाकार म्हणून खूप आनंद मिळतो. एक कलाकार म्हणून नवीन गोष्टी त्यामुळे अनुभवायला मिळतात. सो ह्या मालिकेमध्ये पुन्हा एक असं कॅरेक्टर आलं आहे जे माझ्यासाठी खरंच चॅलेंजिंग आहे, कारण ह्या सगळ्या गेटअपमध्ये जिथे छान आवरलेला एक आईने आवरलेला मुलगा जसा दिसतो, <laughs> आ आ मुहा, तसा एक मुलगा बघायला मिळतोय <laughs> जो छान सभ्य भाषा बोलतो, साधे सभ्य सरळ कपडे परिधान करतो, पण त्याच्या ह्या सगळ्या साध्या दिसण्यामागे काय काय लपलेलं असू शकतं, एक माणूस म्हणून किती एक्स्ट्रीमिटीजला माणूस जाऊ शकतो, ह्याचं एक हे ह्या पात्रातनं मला उलगडायला मिळतंय, जे माझ्यासाठी खूप इंटरेस्टिंग आहे.
फणी फेणी.
बरं सुयश, तू आता सांगितलंस की खलनायक भूमिका आहे तुझी, म्हणजे त्या निगेटिव्ह शेडमध्ये आहेस. सो याच्या आधी तू निगेटिव्ह शेड केलेस कॅरेक्टर. सो तुला पर्सनली काय वाटतं की हा कॅरेक्टर बाकीच्यांना टफ देणार आहे तुझ्या केलेल्या कॅरेक्टरपैकी?
मला असं मी कधीच कम्पेअर करत नाही, कारण प्रत्येक कथानकातलं जे कॅरेक्टर असतं ते त्या कथानकासाठी खूप महत्त्वाचं असतं आणि ते जर मी योग्य पद्धतीने त्यावेळेला साकारू शकलो असेन तर तो त्या कथानकाला, त्या लेखकाला आणि त्या मालिकेला माझ्याकडून दिलेला न्याय असेल. सो मला नाही वाटत की हे असं टफ देण्यासाठी मी हे करतोय किंवा कुठली कॉम्पिटिशन आहे. इनफॅक्ट मला ते आधीच्या मी जर एखादं कॅरेक्टर माझं ह्या आधीचं जे कॅरेक्टर होतं ज्याच्यासाठी मला खूप प्रेम मिळालं, निगेटिव्ह कॅरेक्टर असून खूप प्रेम मिळालं, लोकांनी खूप ॲप्रिशिएट केलं आणि ते सगळं जर मी लोकांना विसरायला लावू शकलो ह्या कॅरेक्टरमुळे आणि मी एक त्यांना वेगळं निगेटिव्ह कॅरेक्टर दाखवू शकलो किंवा एक वेगळं कॅरेक्टर देऊ शकलो तर माझ्यासाठी ती योग्य पावती असणार आहे. सो टफ द्यायची मला आत्ता तरी इच्छा नाही आहे, पण अशा पद्धतीने टफ दिली तर मला आवडेल.
गरज आणि गरजही नाही.
I would love की जर लोक आधीची निगेटिव्ह कॅरेक्टर्स विसरून या कॅरेक्टरमध्ये मला एका वेगळ्या रूपात बघू शकले, एक वेगळा सुयश त्यांना जर बघायला मिळाला या कॅरेक्टर थ्रू, तर ते मला नक्की आवडेल.
बरं पल्लवी, तू सुयशला आधीपासून ओळखतेस, पॉझिटिव्ह निगेटिव्ह त्याचे कॅरेक्टर तू बघत आलेली आहेस.
हो. हो.
तुला सगळ्यात जास्त त्याचे कुठले कॅरेक्टर आवडतात?
अरे तुला माहितीये का, सॉरी, तुम्हाला माहितीये का, आम्ही याआधी ज्या मालिकेत काम केलं होतं ना त्यात हा पॉझिटिव्ह होता आणि मी निगेटिव्ह होते. आणि आता ह्या मालिकेत आम्ही वेगळ्या शेडमध्ये उलट झालेलं आहे.
उलट आहे.
सुयश पॉझिटिव्ह निगेटिव्ह काय उत्तम करतो पेक्षा तो खरं तर आधी खूप उत्तम माणूस आहे म्हणून उत्तम कलाकार आहे. आणि तो काहीही जर त्याने केलं तर ते उत्तमच होणार आहे आणि ते खरं असणार आहे. सो मला ही जास्त कमिटमेंट जी काय काय बोलले मी, कॉम्प्लिमेंट चांगली वाटते मला ही त्याच्यासाठी. आणि हां, मला वाटतं निगेटिव्ह रोल जे उत्तम करतात ना ते खरं तर माणूस म्हणून खूप छान असतात, म्हणून त्यांच्याकडनं तो रोल ते खूप छान घडतं.
गोडच.
सो येस, सुयश खूप छान काम करतोय आणि मला खूप मज्जा येते. <chuckles>
बरं, माझा पुढचा प्रश्न तोच होता की तुम्ही पहिले एकत्र काम केलात, आता अपोजिट कॅरेक्टर आहेत तुमचे, म्हणजे पॉझिटिव्ह निगेटिव्ह, आता निगेटिव्ह पॉझिटिव्ह झालेले आहेत.
हां. हां.
सो एकमेकांना अशा वेगळ्या काही टिप्स किंवा ट्रिक्स वगैरे देणं काही चालू असतं का बिहाइंड कॅमेरा?
वा, इंटरेस्टिंग प्रश्न आहे. टिप्स किंवा ट्रिक्स असं काही चालू नसतं बिहाइंड the camera, पण काही वेळेला I think as artist किंवा ॲज कलाकार म्हणून आम्ही दोघंही ओपन आहोत एकमेकांशी बोलताना आणि त्यामध्ये कुठलंही जजमेंट नाही आहे.
हम्म.
म्हणजे अमुक एखादी गोष्ट जर मी हिला सांगितली की अरे हे चांगलं वाटू शकतं किंवा हे वाईट वाटलं, तर ते ओपनली ॲक्सेप्ट करण्याचा मोठेपणा तिच्याकडे आहे आणि ते ते तिला पटलंच पाहिजे असं काही गरजेचं नाही आहे. आणि ती ट्रान्सपरन्सी आमच्यात आहे, कारण ते माझं मत असतं एखादी गोष्ट सांगतानाचं. आणि सिमिलरली म्हणजे तिचंही ते, ती जेव्हा मला एखादी गोष्ट जर सांगायला गेली किंवा टिप्स काही द्यायला गेली तर ते तिचं म्हणणं मी ऐकून घेतो आणि जर ते मला पटलं तर नक्कीच इम्प्लिमेंट केलं जातं. आणि हे मला वाटतंय आमच्याकडे फक्त आमच्या दोघांबाबतीत नाही, आमच्या संपूर्ण कास्टमध्ये, कास्ट जी काही आहे त्या सगळ्यांमध्ये हे आहे.
आहे.
अनिरुद्ध आहे, अंबरीश देशपांडे आहे, सुश्रुत मंकणी आहे, दीप्तीताई आहे, जिनल आहे, आमचे मामा आहेत, आमची छोटी सावी आहे. सगळ्यांमध्ये ना तो गिव्ह अँड टेक आहे आणि तो खूप चांगला आहे. आमच्या डिरेक्टर्स बरोबर पण आमचं ते इंटरॅक्शन आहे, आमच्या लेखकांबरोबर सुद्धा ते इंटरॅक्शन आहे. सो तो गिव्ह अँड टेक खूप पॉझिटिव्ह आहे, त्यामुळे कोणी हर्ट होत नाही, त्यामुळे कोणी त्याचं मनाला काही लावून घेत नाही आणि त्या सगळेच जण एक चांगलं प्रोडक्ट आणि एक चांगलं काम देण्याच्या माइंडसेटनी रोज सेटवर आल्यामुळे त्यातनं रोज काहीतरी शिकून घरी जातो आम्ही. सो त्या टिप्स आहेत, म्हणजे त्या टिप्स आणि ट्रिक्सचं शेअरिंग ते होत असतं.
खूप होतं.
हां.
आणि हे गेले आम्ही 2 महिने शूटिंग करतोय, शूटिंग केल्यानंतरच आमचं हे म्हणणं आहे, म्हणजे हे खरं आहे.
बरं, आदिशक्ती मालिका म्हणजे ना मालिकेचं नाव आहे आणि आता सध्या असं बघायला गेलं ना तर नास्तिक लोक तसं बघायला गेलं तर जास्त आहेत, कारण काही लोक देवावरती विश्वास ठेवत नाही वगैरे. पण या काळात ही मालिका येणं हे योग्य आहे का? म्हणजे तुम्हाला काय वाटतं की पर्सनली काय वाटतं तुम्हाला?
योग्य अयोग्यपेक्षा आपण हा मुद्दा लक्षात घेऊया की खरं तर माझा विषय कदाचित भरकटेल, पण अजूनही कितीही माणूस नास्तिक असला तरी एक असा पॉइंट येतो की त्याला आपल्याला आता कोणीतरी मदत करावं किंवा आपल्याला कोणीतरी ह्यातनं बाहेर काढावं असं वाटतं. म्हणजेच काय, काहीतरी आहे शक्ती जी आपल्या आजूबाजूला आहे. आणि हा विषय तुमच्या प्रश्नात मला असं जाणवलं की अजिबात आम्ही कुठलाच अंधश्रद्धा, म्हणजे ह्याने मगाशी सांगितलं, आम्ही अंधश्रद्धा दाखवत नाही आहोत, आम्ही कशालाही सपोर्ट करत नाही आहोत. कथेसोबत ज्या ज्या गोष्टी घडतायत, ज्या ज्या घटना घडतायत, त्याच्या मागे ही शक्ती कशी आमच्या पाठीशी उभी आहे हे आम्ही दाखवतोय, जे खरं तर आजच्या काळात दाखवणं जास्त गरजेचं आहे असं मला वाटतं. कारण आतापर्यंत ज्या ज्या मालिका आपण बघितल्या, ज्या मायथो होत्या किंवा ज्या देवावर किंवा कुठल्या तरी देवीवर होत्या आणि त्या कथा आपण पाहिल्यात, आम्ही कोणाची कथा दाखवत नाही आहोत. आम्ही साध्या एका मध्यमवर्गीय कुटुंबात घडलेली गोष्ट आहे. अप्पर मिडल क्लास लेवल बघूया आपण. <laughs> तर या कुटुंबात घडलेली घटना आहे आणि ती गोष्ट आहे. त्या गोष्टीत ज्या ज्या ठिकाणी त्या शक्तीची गरज असते तेव्हा ती येते आणि ती बाहेर काढते, जे एरवीच आपल्या आयुष्यात, सगळ्यांच्याच आयुष्यात घडत असतं.
मला प्रश्न आवडला. ह्या काळात हे गरजेचं आहे का हे जे तुम्ही विचारलं. सो मला एक खूप महत्त्वाचं सांगावंसं वाटतं एक कलाकार म्हणून की प्रत्येक कलाकृती ना फार सिरियसली काहीतरी संदेश घेऊनच आली पाहिजे असं काही गरजेचं नाही आहे. काही कलाकृती ह्या फक्त मनोरंजनासाठी केल्या जातात. आम्ही सगळेच जण प्रेक्षकांच्या मनोरंजनासाठी काम करतो आणि दिवसभराच्या ताणतणावातनं एक अर्धा तास त्यांचा प्लेझंट जावा, एकत्र कुटुंबाबरोबर बघून एखादा छान विषय बघता यावा, ह्यासाठी आम्ही जास्त प्रयत्न करत असतो की ज्यांना त्या दिवसभराचा सगळा क्षीण जो आलेला आहे कामाचा, जो काही दिवसभराचा किंवा एकंदरीत आयुष्याचा जो काही एक स्ट्रेस आहे तो एकत्र कुटुंबाबरोबर बघून अर्ध्या तासासाठी का होईना विसरता यावा, ह्यासाठी
आणि महाराष्ट्रातल्या प्रत्येक कोपऱ्यातल्या कुटुंबातल्या लोकांना हे पाहता यावं.
ह्यासाठी आम्ही एखादा विषय घेऊन येतो. सो आदिशक्ती ही मालिका तशी आहे, ह्यामध्ये मनोरंजन खूप आहे, यामध्ये करमणूक खूप आहे. सो जर आपण ह्या वादात अडकलो ना की अंधश्रद्धा, आस्तिक नास्तिक, देवावर विश्वास ठेवावा की नाही ठेवावा, ह्या वादात जर आपण अडकलो ना, आस्तिक नास्तिक, देवावर विश्वास ठेवावा नाही ठेवावा, मग हे आत्ता नास्तिक लोक खूप वाढले, तर मला बेसिकली असं नाही वाटत की हां, मला नाही वाटत की आयुष्यात असे नास्तिक लोक खूप वाढलेत किंवा आस्तिक लोकांचं प्रमाण कमी झालंय.
हां, नास्तिक. किंवा आता ह्याची गरज आहे का नाही वगैरे.
मला वाटतंय प्रत्येकजण प्रत्येक स्वतःचं आयुष्य आपापलंच जगत असतो आणि ते आयुष्य जगताना चांगले वाईट अनुभव येत असतात. जेव्हा चांगले वाईट अनुभव येत असतात तेव्हा चांगल्या अनुभवात अनेकदा आपण देवाची आठवण काढत नाही. वाईट काही घडलं किंवा संकटात अडकलो की आपल्याला देवाची आठवण येते, आपण कुठल्या तरी शक्तीच्या दिशेने धावायला लागतो. सो मला वाटतं इनफॅक्ट आपण दोन्ही वेळेला आपल्या आयुष्यात जे काही चांगलं आहे त्या बाबतीत ग्रेटफुल असलं पाहिजे, थँकफुल असलं पाहिजे. आणि आदिशक्तीबद्दल बोलायचं झालं तर ही मालिका आम्ही आत्ता घेऊन येण्याचं कारण असं आहे की ही आत्ता मराठी टेलिव्हिजनवरती ज्या इतर मालिका आहेत त्या मालिकांपेक्षा ह्याचं कथानक आणि ह्याची हाताळणी वेगळी आहे. सो मनोरंजन म्हणून तुम्हाला ह्याचं जे फिल्मिंग आहे, मला आता अगदी टेक्निकल शब्दात बोलायचं झालं तर आपण OTTवरती सध्या खूप वेगवेगळ्या विषयांवरती वेगवेगळ्या देशांमधल्या सिरीज बघतो. त्याचं टेकिंग आपल्याला आवडतं, आपल्याला त्याचं सादरीकरण आवडतं. विषय कदाचित आपल्याला माहिती असतो कारण जुना असतो किंवा आपल्या सवयीचा असतो, पण त्याचं सादरीकरण वेगळ्या पद्धतीने केलेलं असतं आणि ते आपल्याला भावतं. ह्या मालिकेबाबतीत ती एक जमेची बाजू आहे, याचं सादरीकरण वेगळ्या पद्धतीने केलं आहे आणि त्यासाठी आम्ही खूप मेहनत घेतोय. सो ही मालिका बघताना तुम्हाला असं वाटू शकतं, अरे हे सगळेजण म्हणतायत वेगळे वेगळे वेगळे, तर काय वेगळे, आम्हाला तर हे विषय माहिती आहेत. तर आम्हालाही माहिती आहे की ह्यातल्या काही गोष्टी तुम्हाला असं वाटू शकतं की ह्या आधी बघितलेल्या आहेत. काही गोष्टी बघून तुम्हाला असं होऊ शकतं की अरे हे याच्यात काय वेगळेपण आहे. तर सादरीकरण वेगळं नक्की आहे, कथानकाची बांधणी वेगळी नक्की आहे. ह्या मालिकेत एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे की एकाच वेळेला ही मालिका भूतकाळात सुद्धा घडतीये, वर्तमानात सुद्धा घडतीये, भविष्यात सुद्धा घडतीये. सो तिन्ही काळांमध्ये ह्या पात्रांचं काय घडतंय ही बघण्याची एक उत्सुकता प्रत्येक भागात असते. सो विषय सुरू झाला आणि तुम्हाला सरळ सरळ कळला तर काय गंमत आहे. सो आम्ही ते सरळ सरळ नाही सांगत आहोत, आम्ही ते असं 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 करून सांगतोय तुम्हाला आणि ते बघणं तुम्हाला जास्त आवडणार आहे किंवा ते प्रेक्षकांना जास्त भावणार आहे अशी आमची सगळ्यांची इच्छा आहे, अपेक्षा आहे प्रेक्षकांकडनं. आणि म्हणून ही मालिका आमच्यासाठी जास्त स्पेशल आहे.
नक्कीच.
सो आदिशक्तीचा अनुभव किंवा अशा कुठल्या तरी अदृश्य शक्तीचा अनुभव मला पर्सनली अनेक वेळेला माझ्या आयुष्यात अशा सिच्युएशन्समध्ये आलेला आहे जेव्हा मला अडचण आली आणि कुठल्या तरी स्वरूपात मला एक शक्ती अशी मिळाली ज्यांनी मला त्या संकटातनं बाहेर काढलं. असे अनुभव I am sure पल्लवीला पण आले असतील, अनेक जणांना येत असतील. तर ते अनुभव तर आहेतच आणि आम्ही कुठल्याही पद्धतीने त्या अनुभवांबद्दल भाष्य करणारी मालिका करत नाही आहोत. हे ह्या दोन व्यक्तींमध्ये यशवर्धन आणि मैत्रेयी ह्या दोन व्यक्तींबरोबर जी इतर ह्यांची फॅमिली आहे त्यांच्या आयुष्यात काय काय घडतं किंवा ते एकमेकांच्या आयुष्यात काय काय घडवत असतात, ते घडत असताना त्यांच्या प्रवासामध्ये ही आदिशक्ती नक्की काय स्वरूपात येते किंवा काय पद्धतीने त्यांना धडे शिकवते किंवा त्यांना अजून अडचणीत टाकते किंवा त्यातनं बाहेर काढते, हे जे काही प्रश्न आहेत ते इंटरेस्टिंग आहेत आणि ते आम्ही चांगल्या पद्धतीने दाखवायचा प्रयत्न करतो.
नक्कीच ते प्रेक्षकांना आवडणार आहे, कारण त्याचा प्रोमोही तुमचा हिट होत आहे. पल्लवी आणि सुयश, आपण जेव्हा एपिसोड शूट करत असतो त्यापेक्षा आपल्याला जास्त एक्साइटमेंट असते की प्रोमो आपला कसा शूट होणार आहे आणि तुमचा पहिला प्रोमो तर खूप भारी गाजतोय तो. सो त्यामागची काही गंमत किंवा तो कसा शूट झाला होता त्याचे काही किस्से?
किस्सा मला एक आवर्जून सांगायला आवडेल, ते म्हणजे सावीचा, म्हणजे आमच्या मुलीचा जी रोल करते आदिती नावाचं पात्र आहे ते. प्रोमोमध्ये तुम्ही पाहिलं असेल की तिला ती जंप करते गाडीवर. तर खरं तर हे खूप अवघड आहे कुठलाही कोणालाही करणं एका टेकमध्ये. पण तिला फक्त एकदाच दाखवलं आणि एकतर ती नवीन आहे, पहिली मालिका आहे तिची. टेक्निकल गोष्टी वगैरे सगळ्याच बाजू या सगळ्या बाजू माहिती असणारीच व्यक्ती लागते अशा गोष्टींसाठी. पण तिला एकदाच दाखवलं गेलं, तिला त्या हरणासमध्ये बांधलं प्रॉपर आणि मग तिला ते एकदा तिने करून पाहिलं, तिच्या लक्षात आलं की आपल्याला काय करायचं आहे आणि वन टेक ओके होता. तिने पटकन ते करून दाखवलं तर मला खूपच आश्चर्य वाटलं. कदाचित मी त्या वयाची असते तर मला नसतं जमलं ते. त्यामुळे ही एक मोठी गंमत आहे जी मला आवर्जून सांगावीशी वाटली.
प्रोमोज आमचे ओशन फिल्म कंपनीने खूप सुंदर शूट केले आणि म्हणजे एक्साइटमेंट नक्कीच असते प्रोमोज कसे शूट होत आहेत त्याची, पण मालिकेपेक्षा जास्त त्याची एक्साइटमेंट नसते. मला असं वाटतं मालिका रोज आपण जी दाखवणार आहोत ती कशी शूट होते त्याची मला तरी जास्त एक्साइटमेंट असते. पण प्रोमोज शूट होताना त्याच्यात काही स्पेशल ट्रीटमेंट असते, काही वेगळे शॉट्स असतात. आमच्या प्रोमोमध्ये सुभाष नकाशे सरांनी खूप उत्तम कोरिओग्राफी केली आहे आदिशक्तीच्या टायटल ट्रॅकवरती त्यांच्या अख्ख्या टीमनी, आणि ते ना ते सगळं बघणं वॉज अ ट्रीट, कारण इथेच सगळा सेटअप लागला होता आणि रात्री बिचारे सगळे डान्सर्स आणि ती आमची छोटी आदिती नाचत होते त्या गाण्यावरती आणि ते सगळं शूट करत होते आणि त्यात सुद्धा आदितीला दोनदा का तीनदा चेंज करायचं होतं. सो त्या सगळ्या डान्सर्सना तिच्याबरोबर 3 वेळा ते नाचायचं होतं, परत परत परत, म्हणजे ते 3 वेळा रिशूट करावं लागणार होतं. सो त्याच्याबरोबर खूप टेक्स होते. पण हे सगळं ओशन फिल्म्स कंपनीने इतकं स्मूथली ऑपरेट केलं आणि आम्हाला कळलंही नाही कधी प्रोमो शूट झाले आणि ते ऑन एअर आले.
ऑन एअर झाले.
सो ते खूप सुखद अनुभव होता तो, मजा आली.
बरं, तुम्ही दोघं एकमेकांना खूप वर्षापासून ओळखताय आणि आता मालिकेत काम करताय आणि 2 महिने झाले शूट सुरू होऊन. सो मला तुम्हाला दोघांना विचारायला आवडेल की तुम्ही दोघांमधली एक चांगली क्वालिटी आणि एक बॅड क्वालिटी अशी सांगायची.
आ.
चांगली क्वालिटी आणि बॅड क्वालिटी. बॅड क्वालिटी माहीत नाही, मी बॅड क्वालिटी मी नाही शोधत जनरली लोकांमध्ये, कारण मुद्दाम एखाद्याची वाईट सवय कशाला शोधा असं मला होतं.
पल्लवी.
<laughs> सो बॅड क्वालिटी मी नाही शोधली तिच्यातली कधी, किंवा अशी आली असेल तरी ती इग्नोर आहे. चांगली क्वालिटी मला वाटतं ती ना कलाकार म्हणून इतकी तयार आहे आणि इतकी चांगली आहे. तिचा ना कंटिन्युअसली एक अभ्यास चालू असतो तिच्या तिच्या भूमिकेचा किंवा तिचं ती कशी प्रेझेंट करणार आहे स्वतःला ह्या बाबतीतली, आणि तो एक कलाकार म्हणून खूप समृद्ध करणारा अभ्यास असतो, जो खूप इंटरेस्टिंग आहे. म्हणजे तिला ती काही वेळेला सीन करताना सुद्धा किंवा सीन करून झाल्यानंतर सुद्धा ती त्याच्यात असते बरेचदा की हे बरोबर झालंय की नाही, मी बरोबर केलंय की नाही, आणि तो अभ्यास मला खूप इंटरेस्टिंग वाटतो. ती एक चांगली क्वालिटी आहे तिच्यातली. दुसरी चांगली क्वालिटी, ती गप्पा मारायला तिला खूप आवडतं वेगवेगळ्या विषयांवरती, आणि चांगल्या गप्पा म्हणजे गॉसिप व्यतिरिक्त इतर जे विषय आपल्याला आयुष्याबद्दल पडणारे प्रश्न असतील, एखाद्या जागेबद्दल वाटणारी क्युरिओसिटी असेल. इनफॅक्ट तिने मध्ये एक यूट्यूबवरती चॅनलसुद्धा सुरू केला होता, ज्यामध्ये ती अशा वेगवेगळ्या जागा, तिथल्या लोकांना भेटून इंटरेस्टिंगली त्यांच्याबद्दलची माहिती काढून घेणं, एक्सप्लोअर करणं हे तिला आवडतं. तर ते एक्सप्लोरेशनची जी क्वालिटी तिच्यात आहे ती पण एक डेफिनेटली चांगली क्वालिटी आहे.
खरंच वाईट गोष्ट मला नाही माहिती सुयशची आणि कदाचित मीही तसंच नाही, मला कधीच नाही जाणवलं, कारण आम्ही त्याही पलीकडे गेलोय <laughs> मला वाटतंय. तर पण हां, चांगली गोष्ट अशी आहे की मी मगाशीही सांगितलं की कुणाशीही मैत्री होऊ शकते याची, कुणाशीही मैत्री होऊ शकते. नावासकट त्या माणसाबद्दल, त्या माणसाचं बॅकग्राऊंड वगैरे सगळं याला आपोआप माहिती असतं. मी कधीही याला असं खूप वेळ कोणाशी तरी बोलतोय असं पाहिलं नाही, पण तरीही त्याला माहिती असतं सगळं. <laughs> सो मला हा गुण वाटतो त्याचा आणि खूप जास्त कम्फर्टेबल वाटतं त्याच्याबरोबर काम करताना. कुठलीही गोष्ट तुम्ही शेअर करू शकता त्याच्याबरोबर. म्हणजे मी मित्र म्हणून पण आणि मैत्रीण म्हणून पण तुम्ही त्याच्याशी कुठलीही गोष्ट शेअर करू शकता आणि तो अतिशय जास्त कम्फर्टेबल वाटतो मला. या आधी पण आम्ही काम केलंय. आत्ता काम करताना मला वाटतं आम्ही कपल म्हणून एकत्र आलोय, त्यामुळे अजून शेअरिंग वाढलंय, अजून आम्ही छान जास्त मित्र होतोय. जसजसे दिवस जातील, जसजसे सिरियल पुढे जाईल, तसं तसं अजून आमचं शेअरिंग वाढेल, आम्ही छान मित्र अजून घट्ट होऊ.
ही माझी, मला वाटतं ही छान जमेची बाजू आहे आणि त्या बाबतीत आम्ही खूप जास्त पॉझिटिव्ह आहोत.
गेले 2 महिने आम्ही खूप परिश्रम करतोय.
परिश्रम.
गेले 2 महिने आम्ही खूप परिश्रम करतोय, पण आमच्यापेक्षा जास्त आमची जी तांत्रिक टीम आहे, टेक्निकल टीम जी आहे, ती जास्त परिश्रम करते, कारण अशा पद्धतीची मालिका तुमच्यासमोर घेऊन येणं खरंच आमच्या सगळ्यांसाठी एक चॅलेंज आहे. कारण या मालिकेची जी निर्मिती आहे ती वेगळ्या पद्धतीने केली जाते आणि त्याचं सादरीकरणसुद्धा वेगळ्या पद्धतीने होणार आहे. सो करायला तशी अवघड आहे मालिका ही आणि ती तुमच्यासमोर सादर करताना आम्हाला त्याचं एक टेन्शन डेफिनेटली आहे. पण तुम्ही रसिक मायबाप प्रेक्षक आहात आणि तुम्ही प्रेम दिलं, तुम्ही सपोर्ट दिलात, तुम्ही आशीर्वाद दिलात तर आम्ही ह्या मालिकेचे जास्त भाग तुमच्यासाठी घेऊन येऊ शकतो. सो सन मराठीवरती 6 मेपासनं
सोमवार ते शनिवार रात्री 8:30 वाजता
आदिशक्ती बघायला विसरू नका.